हॅलो, मी मानसी. तुम्हा सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. हा व्हिडिओ आहे रक्षाबंधनचा. ॲक्च्युली मी खरंच तर 2-3 दिवस लेट व्हिडिओ पोस्ट करते. सध्या 2-3 दिवस माझी काहीच अपडेट नव्हती. त्यात मी काल एक फक्त शॉर्ट व्हिडिओ पोस्ट केला. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतात ना, तसे सध्या माझ्याही आयुष्यात बरेच प्रॉब्लेम चालले आहेत. आता ते सगळं नाही सांगू शकत. ॲक्च्युली जे लोकं डेली व्लॉगिंग करतात ना, ते आपले प्रॉब्लेम इतरांशी, आपल्या व्ह्युअर्सशी, सबस्क्रायबर्सशी शेअर करतात. पण काय माहीत अजून मी तेवढी कम्फर्टेबल नाही आहे या गोष्टी शेअर करण्यासाठी. थोडं बेसिक काहीतरी असेल तर फक्त तेवढं मी तुम्हाला सांगू शकते. तर हा व्हिडिओ रक्षाबंधनचा आहे. रक्षाबंधन दिवशी मी म्हटलं एक नारळाच्या वड्या करूया. आमच्याकडे मालवणी लोकं त्याला खोबऱ्याची कापं असं म्हणतात. तर तेच करत होती मी. नारळ किसून घेते. आमच्याकडे गावाला अशी विळी असते आणि त्या विळीवर खाली बसून मस्त असा नारळ खवला जातो. आणि तसंच मी करत होती. संध्याकाळच्या जेवणाची तयारी करत होती. माझाही भाव येणार होता, तुम्हाला पुढे दाखवते मी. आणि हर्षचं पण रक्षाबंधन होतं. घरी आम्ही नॉर्मलच होतो. त्या दिवशी काही आम्ही एक्स्ट्रा तयारी वगैरे असं काहीच केलं नव्हतं. म्हटलं साधं सिंपल जेवण. ते लोकं काही जेवायला थांबणार नव्हते, आम्हीच होतो जेवायला. आणि म्हटलं काहीतरी गोड करायचं म्हणून आपण नारळाच्या वड्या करूयात. तर तेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याबरोबर शेअर करते. तुम्ही मी नारळ कसा फोडला बघितला असेल ना, तर तो कोयता माझ्याकडे आहे. मी गावावरूनच आणला आहे तो कोयता. ही आता जी मी बसली आहे ती विळी. मुंबईला विळ्या भेटतात खोबरं घिसायच्या, पण त्या अगदी खूप छोट्या छोट्या असतात, त्याच्यावर आपण बसू नाही शकत. तर मी गावावरूनही, आमच्या गावाला अंगणेवाडची यात्रा असते, त्या यात्रेतून मी ही विळी घेऊन आलेली. मस्त आहे, व्यवस्थित खोबरं किसायला होतं, कम्फर्टेबल त्याच्यावर बसायला भेटतं. आणि खोबरं मला वाटतं असं खाली बसूनच किसलं ना ते छान व्यवस्थित किसलंही जातं आणि मला तर तसंच जमतं. ॲक्च्युली मालवणी लोकं खोबरं भरपूर खातात, आमच्या जेवणामध्ये भरपूर खोबरं असतं. पण मी आता बऱ्यापैकी खोबरं कमी केलं आहे खाणं, कारण मिस्टरांना थोडासा कोलेस्ट्रॉलचा त्रास जाणवायला लागला आहे आता 2 वर्षापासून. त्याच्यामुळे आम्ही खोबरं कमी खातो, जास्त खोबरं खात नाही जेवणामध्ये. फक्त मच्छी मटण किंवा मग असं थोडे काहीतरी भाजी असेल तर थोडंसं, म्हणजे जेवढी आमच्याकडली लोकं खोबरं वापरतात तेवढं मी वापरत नाही, अगदी थोडं थोडंच वापरते. नाहीतर माझी आई तर माझं असं जेवण बघितलं तर ती जेवणार पण नाही, बोलेल काय हे. माझ्या आईला दिवसाला 2 नारळ पण कमी पडतात जेवणाला गावी. असो, तर ह्या गोष्टी मी तुमच्याबरोबर या डेली व्लॉगिंगमधून शेअर करतच राहीन यापुढे. आता जे हे काळं काळं राहिलेलं नाही, हे खोबरं मी किसून का घेते, तर मला हे वेगळ्या आमटीसाठी वापरायचं आहे. काळ्या चण्याची म्हणजे मी आमटी करणार आहे, त्यासाठी मी हे खोबरं वापरणार आहे. आणि वरचं जे खोबरं होतं ना अगदी व्हाईट व्हाईट असं, तर ते मी नारळाच्या वड्या करण्यासाठी साईडला करून घेतलं. आणि त्याच्यानंतर जे खालचं राहिलेलं आहे थोडंसं काळपट कलरचं खोबरं असतं, तर ते मी हे जेवणासाठी घेते. ॲक्च्युली हे खोबरंच असतं, फक्त ते नारळाच्या वड्या आपल्याला चांगल्या शुभ्र दिसाव्या ना म्हणून मी वरचं वरचं पांढरं खोबरं काढून साईडला घेतलं. आता पहिलं कांदा पण मी असंच कापायची, विळीवरच बसून कापायची, टोमॅटो कापायची, पण आता ते सुरीने कट करायची पॉटवर सवय झाली आहे, त्याच्यामुळे ही सवय थोडी कमी झाली आहे. पण लहानपणापासून आम्ही असंच करत आलो आहे, त्याच्यामुळे ही गोष्ट सुटली नाही. ह्या गोष्टी तेवढ्याच परफेक्ट जमतात अजूनही.
तर रक्षाबंधन दिवशी मी दुपारनंतर ब्लॉगला सुरुवात केलेली. ॲक्च्युली करू की नको असा विषय होता, पण म्हटलं या आठवणी त्या माध्यमातून शेअर राहतात ना रक्षाबंधनच्या, म्हणून म्हटलं करूयात. इथे मी कुकर लावलेला, साईडला खोबरा भाजून घेत होती आणि हे सगळं करता करता मला नारळाच्या वड्याही करायच्या होत्या. आमच्या गावाला त्याला खोबऱ्याची कापं बोलतात किंवा चुनकापं बोलतात, असं बरेच प्रकारचे नावं असतात त्याची, पण ते खोबऱ्याचं कापच असतं, पण त्याची नावं वेगवेगळी असतात. जसं की 12 मैलावर भाषा बदलते तसं ते पदार्थाचंही नाव बदलतं. प्रत्येक भागात त्या पदार्थाला वेगवेगळं काहीतरी बोलत असतील. तर मी इकडे जे साईडला खोबरं करून ठेवलं आहे ना, ते आता मी ते तुपामध्ये व्यवस्थित भाजून घेणार आहे. आणि खोबरं भाजता भाजता हे तिकडे जे मी तव्यावर खोबरं भाजते ना, ते मी भाजीसाठी भाजते, आमटी बनवणार आहे त्यासाठी आणि भाजी बनवणार आहे त्यासाठी. आणि इकडे जे मी व्हाईट खोबरं ठेवलं आहे साईडला, ते मी इथे तुपामध्ये व्यवस्थित भाजून घेणार आहे. तर तुम्हाला अगदी थोडंसं बेसिक सांगते की मी सध्या माझे डेली व्लॉग का येत नाही आहे किंवा काय थोडंसं टेन्शनचं वातावरण आहे. ॲक्च्युली जे लाईफस्टाईल शेअर करतात, व्लॉगिंग शेअर करतात, ते लोकांना अशा काही गोष्टी असतील तर ते आपल्या व्ह्युअर्सबरोबर, आपल्या सबस्क्रायबरबरोबर शेअर करतात. पण काय माहीत अजून मी तेवढी कम्फर्टेबल नाही आहे की त्या गोष्टी मला सुचत पण नाही. असं पटकन अशा वेळेला फोन घ्यावा, ते शूट करावं, असं मला अजून तेवढं डोक्यात पण येत नाही. आणि झाल्यावर वाटतं अरे थोडंसं दाखवायला पाहिजे होतं ना आपल्या व्ह्युअर्सला, जे लोकं आपल्या व्हिडिओची वाट बघत असतील किंवा त्यांना वाटत असेल की हिची लाईफस्टाईल आपल्याला बघायला आवडते. आपणही तसं बघतो ना इतरांच्याही गोष्टी तसंच. कारण माझे जरी सबस्क्रायबर कमी असले ना, तरी पण जे सबस्क्रायबर आहेत ते बऱ्यापैकी व्हिडिओ बघतात. कारण यूट्यूब स्टुडिओमध्ये आपल्याला समजतं ना किती पर्सेंटेज लोकं, सबस्क्रायबर लोकं आपले व्हिडिओ बघतात. त्याच्यावरून मला कळतं की बऱ्यापैकी लोकं माझे व्हिडिओ बघतात, ज्यांनी मला सबस्क्राईब केलं आहे त्यांनी. तर त्यांच्यासाठी सांगते की माझी छोटी बहीण आहे आणि ती सध्या आजारी आहे बरीच. तर माझे आईवडील गावाला राहतात, तिचे सासू सासरे गावाला राहतात. ती गेली 10-11 वर्ष माझ्याकडेच होती, म्हणजे अगदी मी तिला माझ्या मुलीसारखंच सांभाळलं आहे. आणि त्याच्यानंतर मग तिचं 2022ला लग्न झालं आणि ती तिच्या नवऱ्यासोबत इकडेच मुंबईमध्येच राहते. पण आता तिची जरा तब्येत ठीक नाही आहे, तिचे सासू सासरे गावाला राहतात, माझे आईवडील गावाला राहतात. त्याच्यामुळे कसं होतं, ती दोघंच जणं राहत असल्यामुळे ना ती अगदी खूपच म्हणजे अशी अंथरुणाला खिळल्यासारखी आजारी आहे. तर मग त्या दिवशी तिचा नवरा घेऊन आला की तिला आता तिथे कोण बघणार, मी तर माझ्या मुलांना सोडून तिच्याकडे नाही सध्या राहायला जाऊ शकत. मग तो घेऊन आला रात्री. मग त्यानंतर मी तिला 1-2 हॉस्पिटलला फिरवली, ॲडमिट केलं, थोडंसं तिच्यावर उपचार केले. त्यात त्यात माझी धावपळ झाली बरीच, कारण घरातली कामं, तिला बघणं आणि तिची इतकी कंडिशन बेकार आहे ना सध्या की तिला काही खायला होत नाही आणि बऱ्याच गोष्टी आहेत. तर त्याच्यामुळे मला ना डेली व्लॉग करायला ते अपडेट द्यायला जमत नव्हतं. आता मी माझ्या घरात कोणालाच हे माझं चॅनल आहे, मी व्हिडिओ बनवते हे कोणाला माहीत नाही आहे, त्यामुळे मी ह्या गोष्टी शेअर करू शकते. कारण तुम्ही लोकं तेवढे म्हणजे माझ्याशी इतके पर्सनली कनेक्ट नाही आहात की माझ्या आयुष्यात ज्या ज्या गोष्टी चालल्या आहेत ते मी जेव्हा तुम्हाला सांगणार तेव्हाच समजणार. म्हणून म्हटलं मी डेली व्लॉग का नाही टाकत आहे ते मी माझ्या सबस्क्रायबरोबर, माझ्या व्ह्युअर्सबरोबर शेअर करते. तर इकडे माझं हे खोबऱ्याचे कापा बनवण्याची सगळी प्रोसेस झालेली आणि शेवटला मी ताटाला तूप लावून त्याच्यामध्ये जे हे मिश्रण बनवलेलं व्यवस्थित, तर त्याच्यामध्ये मी साखर टाकली, वेलची पूड टाकली आणि ते व्यवस्थित असं भाजून घेतलं. बघा त्याचा कलर पण चेंज झाला आहे खोबऱ्याचा. आणि ते व्यवस्थित तिथे दाबून ठेवते जेणेकरून ते पूर्ण सेट झालं ना की त्याच्या आपण सुरीने छान अशी कापं करू शकतो. तर त्याच्यानंतर मग त्याच्यावर मी ड्रायफ्रूट्स टाकले, काजू आणि बदाम कट करून टाकले वरून आणि ते असे हाताने त्याच्यावर दाबूनही घेतले जेणेकरून ते निघणार नाही. आणि छानपैकी माझी खोबऱ्याची कापं बनवून तयार झालेली. ॲक्च्युली कट केल्यानंतर मला ते शूट करायला सुचलं नाही. ॲक्च्युली असंच होतं ना, कारण आपण अजून तेवढे प्रो नाही आहेत व्हिडिओ बनवण्यामध्ये, त्याच्यामुळे काही गोष्टी ना राहून जातात आणि नंतर आपल्याला लक्षात येतं की अरे ही गोष्ट तर मी दाखवलीच नाही, ही गोष्ट तर माझी अर्धवटच राहिली. पण ते ठीक आहे, जाऊन दे, आपले लोक आहेत समजून घेतील. तर हे सगळं झाल्यानंतर मग माझा भाऊ आलेला रक्षाबंधनसाठी, जो दरवर्षी येतो. ॲक्च्युली हा माझा सक्का भाऊ नाही आहे, माझा सक्का भाऊ गावी राहतो, पण हा माझ्या वहिनीचा भाऊ आहे. जी चुलत वहिनी आहे, सख्खी वहिनीही नाही, गावाला शेजारी घर आहे आणि हा तिचा भाऊ आहे. पण ती माझ्या वहिनीचं माहेर, मी पहिलं जेव्हा चाळीत राहायची तेव्हा तिचे आईवडील माझ्या बाजूला राहायचे आणि तेव्हा ह्याच्या आईने ह्या लोकांना, हे तीन भाऊ आहेत पण हाच मला एक राखी बांधायला माझ्याकडे येतो, भाऊबीजला येतो. आणि ह्याच्या आईने ह्याला काय सांगितलं की तुझ्या सख्या ज्या बहिणी आहेत ना त्या लांब राहतात, पण ही जवळ राहते, हिला माया लावा, हिला बहीण माना आणि ही प्रत्येक तुमच्या वेळेकाळेत तुमच्यासाठी धावून येईल किंवा तिला काही वेळ प्रसंग पडला, काही संकट आलं तर तुम्ही तिच्यासाठी धावून जा. आणि ह्या मुलाने आपल्या आईची ही गोष्ट मांडली. आज तिथं ह्या जगात नाही, पण मला तिची खूप आठवण येते. अचानक अशी ती निघून गेली, काही वय नव्हतं, काय नव्हतं. ह्याचं लग्न ठरलं, ह्याचं साखरपुडा करून आम्ही आलो आणि दुसऱ्या दिवशी तिला हॉस्पिटलला ॲडमिट केलं आणि अगदी 2-3 दिवसातच ती हे जग सोडून गेली. आता त्या डॉक्टरची चुकी की तिचं आयुष्यात तेवढं होतं, बऱ्याच गोष्टी आहेत, पण आता तेवढं काय डिटेल बोलून फायदा नाही. पण तिने ज्या गोष्टी ह्या मुलाला सांगितल्या ना त्या ह्या मुलाने फॉलो केल्या आणि मला तो तेव्हापासून साधारण गेली 7-8 वर्ष माझ्याकडे राखी बांधून घेतो, माझ्याकडे भाऊबीजला येतो. मी त्याला कधी फोन केला नाही तो स्वतःहून मला फोन करून सांगतो. आयुष्यात काही प्रॉब्लेम असेल तर प्रत्येक सुखदुःखात माझ्या पाठीशी उभा असतो. आणि मीही त्याला तेवढाच मनापासून खूप जीव लावला आहे. म्हणजे मी त्याला भावाचा दर्जा देते. आणि माझ्या ही मुलं लहान होती तेव्हा अगदी ते मामाच्या मांडीवर बसून केसं बिसं कापायचे, ह्या सगळ्या रीतीभाती करायच्या असतात तेव्हा तोच होता. कारण माझा भाऊ गावाला असतो, तो सारखा येऊ नाही शकत. मी त्याला काही कुठची गोष्ट सांगितली फोन करून वगैरे तर तोही तेवढीच आपुलकीने माझी विचारपूस करतो, माझंही ऐकून घेतो. आणि त्याच्या आईने जे मरताना त्याला सांगितलं त्या गोष्टी, तर त्या तेवढ्या त्याने अगदी मनापासून जपल्या आहेत. खरंच मला अशी माणसं माझ्या आयुष्यात आहेत ना, ह्या गोष्टीसाठी मी खूप देवाचे आभारी आहे. तर ही आहे हर्षा, मोठ्या चुलत्यांची मुलगी, जी की दरवर्षी येते रक्षाबंधनला. हर्ष जातो तिच्याकडे भाऊबीजला आणि दरवर्षी छान असं रक्षाबंधन आमचं सेलिब्रेट होतं. तर ह्यावर्षी थोडीशी आम्ही तयारी वगैरे बघितल्या तुम्ही, स्वराने पण माझे नवीन कपडे नाही घातले, मी पण साध्या घरच्या कपड्यांवरच होती, कारण तेवढं असं बहिणीला बरं नसल्यामुळे ना माझी तेवढी मनस्थिती ठीक नव्हती. आता थोडीशी ती रिकवर होते आहे, I hope लवकरच होईल बरी व्यवस्थित. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. उद्या परत एकदा भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओसह. बाय, काळजी घ्या.